हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही एक wheat pizza बनवणार आहे आणि सकाळी सकाळी आम्ही भाजी आणायला गेलो, खूप फ्रेश वाटलं. इथे कॅप्सिकम आहे, इथे ऑनियन आहे, ह्याला काय बोलतात, बेबी कॉर्न आहे छोटे छोटे.
बेबीकॉर्न.
हा, इथे ग्रीन वेजीस आहे, इथे ह्याला काय बोलतात?
तू बनवणार पिझ्झा?
हा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर सांगा. अरे तुम्हाला माहिती आहे फ्रेंड, आम्ही ना एकमेकांचे चेहरे बनवणार आहे, तर मी पापाची चेहरी बनवणार आहे, ते ते पण ते पण चीजदारीनी.
मी याचे छोटे छोटे पीस टाकणार आहे पिझ्झामध्ये, कारण सानू काढून टाकते ना मोठे पीस, म्हणून एकदम छोटे छोटे करून टाकणार आहे, म्हणजे पोटात जाईल.
मी खालीच ठेवतो तिकडे चेअर.
एकदम असे छोटे पीस करणार आहे, म्हणजे सानू सगळं खाईल, है ना. अशी आयडिया.
मम्मा मला पण दिसतात हे, याच्यापेक्षा अजून छोटे कर. पापाचा तोंड इतका मोठा असतो, इतका.
असे पहिला तो स्प्रेड कर सानू सगळीकडे, ओके. गोल राऊंडने टाक. येस, टाका अजून. बस, स्प्रेड करा सगळीकडे, सेम प्लेन सेम करा सगळीकडे.
ठीक आहे,
कुठे रिमेनिंग आहे तिथे लावा नीट.
मी पापा बनवणार आहे, त्याच्यासाठी मम्मा मला काही सर्कल सर्कल पाहिजे, सर्कल सर्कल सर्कल.
याच्यातलंच घ्यावं लागेल तुला काहीतरी बाळा.
ठीक आहे ठीक आहे. हम्म हम्म हम्म. हे पापाचं, हे पापाच्या आयब्रोज, अम
थांब सरक,
हे पापाचं तोंड,
सॉस पण कमी लावला ना
जास्त लावलाय, गरम येते.
हे पापाचं नाक. अरे चीज चीज दादासाठी चीज.
थांब ना, पहिले हे तर कर कंप्लीट.
हा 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 गेलं गेलं. हा आता चीज.
हा सानूने बनवलाय पिझ्झा, कोणासाठी?
मम्मा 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 चीज दादासाठी चीज छान बनवलेलं, तू इथे तिथे टाकलं.
पापासाठी. ओके, पकड.
बाबू.
नाही, छान वाटलं असतं.
अजून एक टाकतो.
अजून बारीक करायला पाहिजे होती. मिरची.
लाईट गेली. चल, चल.
तारक मेहता का
बघ, असा झालाय.
हँड ग्लोव्ज कुठे? चीज.
हा, हे घे.
शानू, डन.
अय, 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 खरंच आहे, जास्त दिसतंय.
गरम आहे. बनवणार आहे मी. तू मागणार का सॅलेड माझं? खूप भारी करणार आहे मी.
मला येतं बनवता सॅलेड. फटाफट मला एक बोल दे, मी दे.
हम्म.
मला पण एक करते फटाफट.
नहीं नहीं अय्यर भाई, ये कपड़े मैं बैग में लेके निकला था, रास्ते में चेंज कर लिए. मैंने वही ट्रायल रूम में चेंज किया और चेंज करके सीधा फिर आप ज्यादा कभी जाएंगे.